आला घर वाड्याला आला घर वाड्याला.
काय झालं होतं त्यावेळेला?
जशी मात्र पार्वती देवी न्हाणीला बसली आंघोळीला, त्यावेळेला गणपतीला मात्र दरवाजाच्या तोंडावर उभा केला, त्या तर जागेला
त्या गणपतीला आपल्या दरवाजावरती उभा केला बर का.
राखणीला सांगितलं ठेवला असायला त्या वेळेला कुणी तर माणूस येईल आपल्या घरवाड्याला,
हा, कोण तर आलं तर बाबा यो अडवायसाठी ठेवला होता,
जसं मात्र कोण आला तर घरामध्ये सोडायचा नाही ह्याला, या तर जागेला.
सांगून ठेवलं होतं आपल्या बालकाला.
जशी पार्वती न्हायला बसली असायला प्रकार काय घडला पुढल्या बाजूला त्या तर वेळेला
असणारा भोळा शंकर देवा भोळा देवाने विचार केला मनाला,
काय केलं असायला त्या वेळेला.
निघून आला होता आपल्या महालाला बर का.
जसं मात्र दरवाजाच्या तोंडावर येऊन उभा राहायला लागला होता बालक अडवायला, त्या तर जागेला
बालक कोण होता माहितीये का?
कोण असायला?
अहो गणपतीच होता हो.
हो होय.
अरे त्या वेळेला
जसं मात्र अडवायला लागला त्यावेळेला भोळा शंकर लागला होता समजूत काढायला बाळाची, त्या तर जागेला.
गणपती म्हणजे काय साधा सुद्धा नव.
होय होय.
हा, आता 10 दिवस माणसं म्हणजे तर काय झोपले का?
नाही ना, जागी आरती
हा, अरे त्या वेळेला
अरे अशा वेळेला प्रकार काय घडला पुढल्या बाजूला
असणाऱ्या जेव्हा गणपतीला दरवाजाच्या तोंडाला राखणाला उभा केला होता ना माझा असणारा देवा भोळा शंकर बर का,
काय लागला होता बोलायला त्या बाळाला त्या वेळेला.
दरवाजाच्या तोंडाला तोंडाला वा, दरवाजाच्या तोंडाला तोंडाला वा, दरवाजाच्या तोंडाला तोंडाला वा, दरवाजाच्या तोंडाला तोंडाला वा. बघाया लागला येऊन बघावा लागला, बघावा लागला येऊन बघावा लागला. एवढ्या बघा वेळात वेळात वा, एवढ्या बघा वेळात वेळात वा, एवढ्या बघा वेळात वेळात वा, असणारा बालक बालक वा. रे लागला वा, सांगायला या लागला वा, याला या लागला वा, सांगायला या लागला. माझ्या रे देवाला या भोळ्या माझ्या रे संभालावा याला रे लागला, याला रे लागला. काय झालं होतं?
माझ्या आईने मला सांगितलं असायला कुणाला यात सोडायचं नाही ह्या वेळेला.
कोणाला सोडायचं नाही. तू कसं काय इथं आलाय?
माझ्याच घरला मला जाऊ देत नाही, कसं काय? तू कुठं आलायस म्हणला.
घर माझा आहे म्हणला इथं.
आणि माझ्याच घरला तू कसं काय अडवायला लागला ह्या वेळेला?
तू तर नवीनच दिसायला लागलाय.
असं म्हणताना लागला होता बाळाची समजूत काढायला त्या तर वेळेला.
काय प्रकार घडला होता त्या वेळेला?
अशा वेळेला मात्र गणपती मात्र ऐकना झाला त्या भोळ्या शंकराला त्या तर जाग्याला.
भोळा शंकर, ते आता भोळा शंकर त्याचं घर आहे म्हटल्यावर काय भेणार आहे काय?
कशाला त्याला?
हा त्या वेळेला
काय तरी काय मना देण्याचा विचार व केला, विचार व केला.